मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल टावर, मोबाईल रेंजमुळं ज्या चिमण्या विलुप्त होत चालल्या त्या आपल्या देशी ज्या चिमण्या आहेत त्या काय सुगरण टाईप त्या चिमण्या बघा आपल्या इथं किती गोळा व्हायला लागल्या त्या खायला. आपण काय केलं माहिती आहे का, रोज ह्यांना आपल्या कोंबड्यांसोबत तांदूळ का नाही असं रानात टाकतोय, ते सगळ्या चिमण्या बघा अशा खायला येते त्या. जवळपास 100-200 चिमण्या असतात आपल्या इथं रोज खायला. हे कोंबड्यांना आपण जे काय खाद्य घालतोय आणि हे घालतोय का नाही, म्हणजे तांदूळ म्हणा शाळेतलं वगैरे मिळालेलं बघा ह्या चिमण्या ह्या जवळपास एक नाही म्हटलं तर 100-200 चिमण्या असतात बघा रोज. आता ह्या झाडात, ह्या झाडात आणि ह्या मोठ्या झाडात का नाही, आत्ता मी व्हिडिओ बनवताना ते घाबरून उडून गेल्या. ह्या एकदम विलुप्त होत चाललेल्या चिमण्या आहेत त्या. ह्यांचं बी आपण संगोपन करणं गरजेचं आहे. ह्यांना आपण खाऊ पिऊ घालणं आणि ह्यांच्या मनातली भीती मोडणं गरजेचं आहे. धन्यवाद.